जाणार आहे का? का वासरांना त्रास देताय काय कळत नाही. बुवा आठ हा सुटला, सात सुटलाय.
राजेंद्र म्हणजे राजापूर यांच्याकडे आता सुंदर गाडी सेमीसाठी पात्र गेली चेंडू ड्रायव्हरनी. त्याबद्दल चेंडू ड्रायव्हरला दोनशे रुपये बक्षाला आणि समालोचन करताना शंभर रुपये बक्षाला आपल्या मनपूर्वक धन्यवाद. लढत सुरुवात दोन गाड्यामध्ये अतिशय सुंदर. कुठला आला होता ते? सातच आला का बुवा? सातच आहे ना? हा निकाल द्या पंच. हा दोन क्रमांक सातचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी श्री समर्थ कंस्ट्रक्शन गुरुकृपा हॉटेल वाड सिद्धनाथ प्रसन्न बनवडी ही गाडी झाली विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर गाडी पळाली. बनवडीकरांचा भुईचक्र उर्फ शंभो आणि त्याच्याबरोबर सोन्या पळाला, गावचा साज पळाला. गाडी सेमीसाठी पात्र.